अत्यंत श्रद्धेने उत्पत्ती उत्पन्नतापूर्वक जो परमेश्वराच्या संदर्भातल्या विधी आचरण करेल त्याला त्याच पद्धतीचं गोमटं प्राप्त होईल, त्याची त्याच पद्धतीने योग्यता होईल. की हे माझं कर्तव्य आहे आणि हे मी केलं पाहिजे. आणि या विधीने, कारण विधीनेच विधी स्फुरते. आता साक्षात परमेश्वर समोर नाही, परमेश्वराला प्रसन्न करायचं आहे तर विधीद्वाराच परमेश्वराला प्रसन्न करावा लागणार आहे. क्रिया केल्याशिवाय क्रिया प्रयुक्ती अभिमान, परमेश्वराला सुद्धा अभिमान त्या वेळेला आहे की जेव्हा तुम्ही क्रिया करसाल. निवड मी देवाचं आहे, मी नामधारक आहे, मी उपदेशी आहे असं म्हणून समाधान मानून नुसते घरीच बसाल, हातामध्ये गाठी घेऊन स्मरण करणार नाही, हातामध्ये पुस्तक घेऊन पारायण करणार नाही, देवपूजेला बसले तर कुठलं स्तवन म्हणणार नाही, कुठलं भजन म्हणणार नाही, कुठली आरती म्हणणार नाही, तर आपण आहे तिथेच आहे, आपल्यात काही परिवर्तन होणार नाही. ज्याला ही चाड आहे, ज्याला ही अर्थ आहे की नाही मला हे आलं पाहिजे, मला हे घडलं पाहिजे, तरच तुमची योग्यता वाढणार आहे. आहे ते जेव्हा नुसतं घेतला विशेष कपाळाला लावला दिला ठेवा, तर तुम्ही आहे त्या स्थितीवर राहणार आहे, तुमच्यात कुठलीच प्रगती होणार नाही.